आज आपण एक रानभाजी बनवणार आहोत आणि ती औषधी आहे. तिचं नाव आहे हाडसन. पहा अशी मी हाडसनची भाजी निवडून घेतली. काल मी त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे कशी निवडायची ती. आणि त्यासाठी मी हिरवी मिरची कुटून घेतली. त्यामध्ये मी आता लसूण थोडा मोठा मोठा कुटून घेत आहे. एक वगळी मी तेल टाकून घेते. त्यामध्ये कांदा भाजून घ्यायचा. मुगाची डाळ मी भिजत ठेवली होती. कांदा लाल झालाय, आता त्यामध्ये मी मुगाची डाळ टाकून घेते. हिरवी मिरची आणि लसूण मी घालून कुटलेलं आहे थोडं मोठं मोठं, ते टाकून घेतलं आणि त्याला असं छान लाल करून घ्यायचं. ही भाजी स्वच्छ अशी धुवून घ्यायची. यामध्ये थोडीशी माती राहते, त्यासाठी ही अशी जमिनीत राहते म्हणून त्याला माती लागलेली असते. ती स्वच्छ धुवून घ्यायची 2-3 पाण्याने, नाहीतर मातकट लागते. आणि खायला अशी पौष्टिक आहे ही भाजी. म्हणजे कसं हिचं नावच हाडसन आहे. हाडसन म्हणजे ही हाडासाठी खूप चांगली राहते आणि हाड जरी मोडलेलं आपलं असेल तर याचा आपण भाजी खाल्ली की याने हाड जुटतं. आणि ही याच्यामध्ये एवढी याच्यामध्ये ही ताकद आहे या भाजीमध्ये. तसेच ही भाजी जी आपण निवडतो तेव्हा त्याचे ते आपण काड्या काढलेल्या राहतात त्याही टाकून द्यायच्या नाही, तर त्याला वाळवून चांगलं धुवून त्याचं पेस्ट मिक्सरमध्ये काढून त्याचं दुधात प्यावे. त्याने आपले जे हाडं मोडलेले राहतात किंवा कॅल्शियम कमी राहतं ना, त्याने जुटतात. खरंच खूप औषधी भाजी आहे ही, करून पहा आणि खायलाही खूप छान लागते. मुगाच्या डाळीमध्ये करायची, छान लागते. ज्यांना हाडाचा प्रॉब्लेम आहे किंवा हाड मोडलेले असेल पायाची त्याचे, तर त्यांनी बाजारामध्येही याचं आयुर्वेदिक दुकानं राहतात, तेथे हाडसनच्या जी लाकडं राहतात किंवा काड्या त्याचं पेस्ट तयार केलेलं भेटतं. आणि आपण घरीही करू शकतो. असं आणून त्याची भाजी करायची, राहिलेल्या काड्या उन्हामध्ये वाळवून आपण त्या मिक्सरमध्ये काढून त्याची पेस्ट बनवून ती दुधामध्ये घेतली तर तुमचे हाडं जे मोडलेले असतात ते जुटतात याने. आता मी भाजी टाकून त्यावर झाकण ठेवले, सर्व साहित्य टाकून, आणि त्यामध्ये पाणी वगैरे टाकायची जास्त गरज नाही आहे, त्याचंच पाणी सुटते त्याला. 2 चमचे शेंगदाणा कूट टाकून घ्यायचा शेवटी.
आता कोणता योगा?
ही झाली आपली हाडसन भाजी तयार. ह्या भाजीविषयी मी तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. हाडसन नावातच हिच्या सर्व काही आहे. हाड म्हणजे हाड आणि सण म्हणजे जुटणे, म्हणजे जे मोडलेले हाड असतात ते याने जुटतात. नक्की आता पावसाळ्यामध्ये ही भेटते आणि कोवळी कोवळी भेटते. निवडण्यासाठी थोडा त्रास होतो, 2-3 तास जातात, कारण पानं पानं याचे निवडावं लागतात. तरी औषधी आहे म्हणून एवढा त्रास तर सहन करावाच लागेल. ही झाली आपली हाडसन भाजी तयार. करून पहा, करून पहा, स्वस्थ रहा, मस्त रहा, आपल्या कामामध्ये व्यस्त रहा. धन्यवाद फ्रेंड्स.